सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. प्रमोद दत्तात्रय माळी, मुक्काम पोस्ट कोल्हापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपलं जे हातात साहेब जे पान आहे हे भोपळ्याचं पान आहे का द्राक्षाचं पान आहे?
हां, द्राक्षाचं पान आहे.
द्राक्षाचं पान आहे.
होय होय.
दोन्ही हातात सुद्धा मावत नाही एवढं मोठं पान आहे साहेब, आहे का नाही?
हा, नाही नाही, मोठा आहे, मोठा आहे पान. हाय हाय,
आणि ही व्हरायटी कुठली सर?
सुपर आहे, सुपर सोनाका.
सुप सुपर सोनाका.
हां,
ह्या व्हरायटीचं एवढं पान मोठं असते का हो?
नसतंय पण आपल्या एस सी टी वैदिक वापरल्यामुळे झालंय ते.
झालंय.
हां,
बरं, बागेचं वय किती?
बागेचं वय आता एक आठ नऊ वर्ष आहे.
आठ ते नऊ वर्ष झाली.
नऊ वर्ष झाले. होय.
आता जस जसं आता बघायला गेलो द्राक्ष बागेचं पाच वर्षाच्या पुढे जसं जसं बागेचं वय वाढेल तसं तसं द्राक्ष बागेची पानाची साईज लहान होते, समस्या जास्त होतात, माल कमी पडणे, अशा बरेच समस्या जाणवतात.
हां, लहान लहान होत आहे, जास्त होते. होय,
इथं एका काडीला घाडांची संख्या किती आहे इथं?
भरपूर भरपूर आहे.
हे वलांड्याची एकच
काडीला दोन
मोठं आहे
बाजू नाही,
काडीला दोन आहेत.
हां, हो हो हो.
एका वलांड्याची एकच बाजू ही, तरी पण अंदाजे घड जर मोजा बरं सर, एका बाजूचे नुसते घड मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एका बाजूला आठ नऊ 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 तर आहेत इकडच्या बाजूला वगैरे.
ही बाजू झाली आणि ही बाजू
हां हां, ती वेगळी. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस घड आहे.
एकोणीस, म्हणजे ह्या बाजूला एकोणीस, त्या बाजूला एकोणीस, म्हणजे एका वेळेला किती झाले हो?
हां, बाजूला एकोणीस. होय, अडतीस चाळीस घड आहे ते.
अडतीस ते चाळीस घड झाली.
होय
ह्या एवढ्या आठ ते नऊ वर्षाच्या बागेला एवढा लोड माल आहे.
होय.
बागेचा दिवस किती हो?
बागेचा जवळजवळ आज जवळजवळ पावणे पाच महिने झालेत.
पावणे पाच महिने झाले.
होय होय, पावणे पाच.
पाच पान पावणे पाच महिने झाले सर. पान कसं आहे बघा, शेवट शेवट शेंड्याचं पान सुद्धा अगदी हिरवगार आहे,
पान चांगलं आहे एकदम, हिरवगार आहे अजून, हिरवीगार
अजून बाग सगळी हिरवीगार दिसते.
हिरवीगार दिसते.
हिरवीगार आहे पान.
आपल्या ज्यावेळेला साहेब द्राक्ष बाग हार्वेस्टिंगला येते त्यावेळेला बाहेरनं बाग कशी दिसते हो?
हां, बाहेरनं जरा सुकल्यासारखी पानं किंवा वाळल्यासारखी दिसतात.
दिसतेत आणि पानं पिवळी पडलेली असतात.
हा, पाणी पिवळं पडलेलं असते.
आपल्या बागेचं एकही पान सर पिवळं पडलं नाही, का बरं?
नाही नाही, पिवळं पडले नाही कुठं काय. आपण ती एस सी टीचं वैदिकचा वापर केल्यामुळं झाडात ताकद चांगली आहे अजून सुद्धा.
हां
म्हणजे पावणे पाच महिने झाले एवढा माल असून सुद्धा ताकद चांगली आहे.
हां हां
त्यामुळं पानामध्ये पण स्ट्रेंथ आहे, घडामध्ये पण, मालामध्ये पण स्ट्रेंथ आहे चांगली.
हां. आता घड बघायला गेलो सर, घडाचं वजन किती असलं एका अंदाजे?
अहो, भरपूर आहे.
हे वजन जर बघायला गेलो
कमीत कमी अर्धा किलो पाऊण किलो या अर्धा किलो पाऊण किलो या पुढे घड आहे.
कमीत कमी अर्धा किलोची एक घड आहे की नाही?
होय होय, अर्धा किलो पाऊण किलो घड.
अर्धा किलोनं जरी धरलं आपण, कमीत कमी धरू आपण अर्धा किलोनं, आणि चाळीस घडाचे किती झाले हो मळ्यांना?
होय,
वीस किलो माल झाला.
वीस किलो, म्हणजे किती पेटी झालं हो?
वीस किलो झाले. होय, पाच पेटी झाली की.
कमीत कमी किती हिशोब धरतोय आपण? पाच पेटी धरतोय.
हां, होय होय, सव्वा दोनशे रुपये पेटीने लागलाय.
आता आपला हार्वेस्टिंग चालू आहे सर, काय रेट लावला हो आपला? सव्वा दोनशे रुपये पेटीनं.
होय,
आता जर समस्या बघायला गेलो तर द्राक्ष बागेच्या मुख्य समस्या काय आहेत ह्या वर्षीच्या बरं का,
मालच कमी आलाय, मुख्य ते माल कमी आहे.
है की नाही? हां
जर आला असता तर म्हणजे फ्लॉवरिंगमध्ये गळकूजमध्ये गेलेला आहे, समस्या आहेत.
हां
माल कमी आहे, त्यानंतर वजन कमी आहे, उतारा कमी आहे,
हम्म.
आणि ज्यांचे आहेत त्यांचे पण कसे आहेत,
या समस्या आहेत.
हां आवरेज नाही,
अवरेज नाही त्याला, म्हणजे माल दिसतो पण त्याला वजन भरत नाही,
ॲव्हरेज कमी आहे, वजन नाही.
वजन भरत नाही.
हां हां,
वजन भरत नाही.
आता द्राक्ष बागेत जर पैसे करायचे असतील तर आवरेजवर महत्वाचं आहे.
ॲव्हरेजच पाहिजे चांगलं. होय,
आता द्राक्ष बागेला सर दीड पेटी दोन पेटीं जर आवरेज पडलं तर तो वर्षभराचा खर्च आणि जर तो ताळेबंद बघायला गेला तर तो परवडतोय का द्राक्ष शेती?
दोन पेटी. होय होय. नाही, काहीच काय नाही, परवडत नाही, परवडत परवडत नाही.
हां, आता आपल्या बागेत बघा किती टक्के द्राक्ष शेती कमी झाली हो?
काय भरपूर झाले दरवर्षी
चाळीस टक्के आता माला बागा काढल्या जातात,
का बरं काढल्या त्या बागा?
परवडत नाही, अवरेज भेटत नाही.
परवडत नाही म्हणून काढलीत की वजन कमी आहेत, पहिल्यासारखे ॲव्हरेज नाहीत.
या दोन तीन वर्षातली समस्या आहे की माल माल दिसतो बागत भरपूर,
हां
हां
पण माल निघताना मस्त म्हणतो व्यापारी सुद्धा म्हणतो चार हजार पेटी भरल,
बरं,
हां हां
तीन हजार पेटी भरल, पण भरते बावीसशे पेटी, एकवीसशे पेटी, अठराशे पेटी असं, म्हणजे
हे पेटी असं भरतोय. हां, निम्म्यावर
म्हणजे निम्म्यावर
निम्म्यावर येते
आले.
निम्म्यावर आले.
सगळी.
हां हां,
म्हणजे काय अर्थ आहे की शंका येते की मालाला म्हणजे माल तर दिसतो एवढा आणि आवरेज
हां,
पण ॲव्हरेज तर नाही.
तर एवढं कसं काय,
म्हणजे बघा एक साधं गणित धरू आपण, पहिलवान मस्त मोठा आहे खरं त्याचं वजन भरत नाही,
होय होय होय, वजन
वजन भरत
म्हणजे ते कुस्ती लढू शकत नाही.
भरत नाही, बरोबर,
नाही.
म्हणजे त्याचं जे शरीर जे घडलंय ते कसं पोकळ घडलंय अगदी.
लढू शकत नाही. हां, पोकळ भट घडले, बरोबर आहे.
म्हणजे आपलं एस सी टी वैदिकनं काय काम केलं असेल हो?
भरीव काम केले तुम्ही. आता कुठला जरी मनी मोडून बघितला असेल, कार करून मोडला पाहिजे, आणि गर पण भरपूर आहे त्यामध्ये.
हां
होय
होय, अगदी क्रंची माल आहे सर, है की नाही?
होय होय, कुठलाही तुम्ही मोडून बघा.
कोटरीचा आवाज येतो सर, तुम्ही ककडी मोडताना जसा आवाज येतो तसा ह्याचा आवाज येतोय.
होय, कट. होय होय, आवाज येतो एकदम गर भरलेला आहे चांगला.
हार्वेस्टिंग लालचा पाणी किती दिवस आता आपण दिलं नाही याला?
पाणी तरी एक पाच दिवस झालं देऊन.
पाच दिवसापूर्वी पाणी दिलेलं आहे, तरी सुद्धा आज आता टेम्परेचर किती आहे आज?
होय होय,
अडतीस
अडतीस चाळीसच्या दरम्यान आहे, भरपूर टेम्परेचर आहे.
ह्या टेम्परेचरला सर कमी पाण्यात द्राक्ष बागे ज्याला हार्वेस्टिंग येते त्याला मनी घड कसा व्हायला पाहिजे हो?
होय होय, मग सुकल्यासारखा होतोय, मऊ होतोय.
मऊ होतो एकदम.
बरं, आता आपण हार्वेस्टिंग चालू बघतोय की सर्रास माल काढून नेतात व्यापारी, माग खायला जरी ठेव म्हणलं तर माल व्यापारी ठेवत नाहीत.
होय, चालू आहे चालू आहे. होय होय, सर्रास काय मागं ठेवत नाही. नाही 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 नाही, मागं काही राहत नाही.
का बरं एवढं पुसून नेतात व्यापारी?
एक गाराची म्हणजे मालाची क्वालिटी चांगली आहे, गर आहे, शुगर आहे, त्यामुळे नेते ते.
हां हां नेतात. आपण एस सी टी वैदिकचा वापर कधीपासून करतोय, काय काय वापरलं जरा सविस्तर सांगा सर.
एक दोन वर्ष झालं एस सी टी वैदिकचा वापर करतोय.
हां
गेल्या वर्षी मी कृषी अमृत आणि आर एन पी एच वापरलं होतं, त्यानं सॉईल चार्जर वापरलं होतं, फ्रूट चार्जर वापरलं होतं, नंतर साईज चार्जर वापरलं होतं, एनर्जी बूस्टर वापरलं होतं गेल्या वर्षी.
बर हां बर
यावर्षी एस एस एम आले नवीन, सम्राट शक्ती, मिरॅकल आणि ह्युमस गोल्ड, ह्या वर्षी ते वापरले, त्यामुळे पण चांगला फायदा झाला, म्हणजे वजनाला पण, म्हणजे फुगवणीला पण आणि गराला पण त्याचा पण चांगला फायदा झाला.
मिरॅकल ह्युमस गोल्ड बर हां हां म्हणजे एस एस आता दरवर्षी मागच्या वर्षीपासून एस सी टी वैदिक वापरतोच आपण, परंतु ह्या वर्षी एक आपण अनोखा बदल केला, एस एस एम आणि ह्युमस गोल्ड ह्याचा वापर केला.
या वापरतोय वापर. हां, ह्युमस गोल्ड वापरले. होय,
ह्युमस गोल्ड आणि एस एस एमचा वापर केल्यामुळं वेगळा बदल काय झाला?
हां, वेगळा पण कंटिन्यू मुळी मुळी चालू राहिली त्याची, आणि कायम त्याच्यात ग्रोथ कंटिन्यू राहिली, त्याच्यात सातत्य राहिलं,
हां सातत्य राहिलं. बर.
माल मऊ पडला नाही अजिबात, अजे अजिबात नाही.
मऊ अजिबात मऊ पडला नाही.
हां
फुगवण चांगली भेटल्या.
आणि स्ट्रेंथ जी आहे मालात, ते कडकपणा जो आहे तो शेवटपर्यंत, आता माल चालू आहे तोपर्यंत अजून कडकपणा आहे तसा आहे.
हां हां आहे.
काय होते काढताना अजून पावणे पावणे पाच पाच महिने होत आले ती मऊ पडायला चालू होते.
आता साहेब तुम्ही ह्या गाडाला एवढं हलवायला लागला, ह्यातला एक तर मनी पडला का हो?
हा नाही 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 बघा की ठीक आहे मग.
आता सर मार्केटला ही आपण जे मायानं बघतो की लॉंग रूटला माल जात नाही किंवा व्यापारी दर का देत नाहीत, ह्या जर समस्या आपण शोधायला गेलो तर लॉंग रूटला माल न जाणं आणि किपिंग क्वालिटी नसणं, खरं आहे खोटं आहे?
हा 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 लॉंग रूटला हा नसणं, बरोबर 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 आहे,
ह्या गोष्टीमुळे द्राक्ष बागेंची समस्या रेट न मिळण्याची खऱ्या समस्या.
बरोबर आहे.
आपला जर माल बघायला गेलो हाय असा जर आपण माल पेटीत जरी ठेवला तर पाच ते सहा दिवस काही सुद्धा होऊ शकत नाही.
निवांत आरामात काही सुद्धा होत नाही, एकदम चांगला राहतोय माल, क्वालिटीच तशी झाली त्याची, त्यामुळे.
हां बर बर बर. आता सर आपण द्राक्ष शेती किती वर्षाला करताय?
हम्म वीस वर्ष झालं करतोय.
वीस वर्ष झालं द्राक्ष शेती, म्हणजे अठरा वर्षे केमिकल प्रॅक्टिस आणि दोन वर्ष वैदिक प्रॅक्टिस.
होय होय हा होय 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 बरोबर बरोबर.
खरं कुठं आहे? म्हणजे तुम्हाला वेगळं पण म्हणजे SCT वैदिकडे का वळाला आणि काय अपेक्षा काय होत्या वैदिककडून आपल्या?
वैदिक करून अपेक्षा म्हणजे पहिल्या जे माल येत होता ते शेवटच्या टप्प्यात लूज पडायचा.
हां
मग यांनी काकांनी आमच्या सांगितल्यामुळं म्हणजे तुम्ही एकदा वापरून बघा आणि नंतर ठरवा की काय करायचं तुम्हाला.
हां बरं बरं हां
त्यानंतर वापरल्यामुळं आपल्याला ते फरक कळाला, त्यामुळे ते तेव्हापासून ते चालू वापरायचं.
सातत्यानं चालू आहे.
हा
बरं, ह्या वर्षी आता आपण मागच्या वर्षी तर तुम्ही इतिहास सांगितला, परंतु ह्या वर्षी खरड चटणीला कधी वापरलं, गोडी चटणीला कितीदा बेसल डोस वापरलं, हे जरा सविस्तर सांगा सर.
होय हा खरड चटणीला एकदा वापरला होता मी, त्याच्यावर काडी तयार झाली चांगली.
बरं, म्हणजे खरड चटणीच्या अगोदर त्यावेळेला काय काय वापरलं?
हा खरड चटणीच्या अगोदर ते आर एन पी एच आणि कृषी अमृत वापरलं होतं, सॉईल चार्जर वापरलं होतं.
कृषी अमृत एवढंच वापरलं. हां हां आणि गर्भधारणेसाठी काय वापरलं सर?
त्यानंतर नंतर वर गर्भधारण
फवारणीमध्ये फवारणीमध्ये काय वापरतो आपण continue?
Fruit charger, crop charger.
fruit charger, crop charger वापरलं होतं.
क्रॉपचे फ्रूट चार्जरचा वापर केल्यामुळे सर आता काळोखी जर बघायला गेलो, हे पान जर मला असं आता हे करून दाखवा सर, हे करून दाखवा बरं.
होय चांगलं आहे, चांगलं आहे. होय होय चांगलं चांगलं आहे ते पाहिलं.
होय, तुम्ही कुठलं पण पान बघा पूर्ण हे करताय तुम्ही, तर पूर्ण परत हाय असं होतंय.
होय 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 होतंय होतंय.
म्हणजे फ्रूट चार्जरमुळे काय होतं, पानाचं आरोग्य सुधारतंय
आरोग्य चांगलं राहते फ्रूट चार्जरमुळे, क्रॉप चांगलं राहते.
आणि शेवट पण पान हे तजेलदार. आता अन्न निर्मिती करण्यास साधन काय हो सर? पान. पान म्हणजे फॅक्टरी आहे.
पानच आहे की. हो हो
राम सर नेहमी म्हणतात जर उत्पादन काढायचं असेल तर पानावर लक्ष द्या, फळावर लक्ष द्यायची गरज नाही.
नाही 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 बरोबर बरोबर. हो
तर आपण कशावर काम केलं सर? मातीवर आणि पानावर.
पानावर बरोबर. माती होय होय.
मातीमध्ये काय बदल झाले हो?
मातीमध्ये घातल्यापासून म्हणजे गांडूळ निर्मिती पण चांगली झाली आणि त्यामुळे भुसभुशीत झालं आणि मुळी चांगली चालू राहिल्यामुळे त्याची ग्रोथ कंटिन्यू राहिली, झाडाची ग्रोथ कंटिन्यू राहिली.
हां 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 हां
त्यामुळे मालाच डेव्हलपमेंट होतच राहील, म्हणजे थांबली नाही ग्रोथ अजिबात.
थांबली नाही.
हा
आता बरंच आपण बघतो की द्राक्ष बागेत मी दररोज शक्यतो सर एक दोन तरी व्हिजिट असतात द्राक्ष बागायतदारांच्या.
हा
ग म्हणजे घड जिरणे ह्या समस्या बरेच शेतकऱ्यांना स म्हणजे उद्भवत आहेत.
हा हो हो
एस सी टी वैदिकमध्ये जे वापरतायत त्यांना ही समस्या उद्भवत नाहीत, परंतु ज्यांना ही समस्या उद्भवत आहेत आपल्याला ही समस्या आली का हो कधी ह्या दोन वर्षात?
हम्म. नाही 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 हा नाही नाही माझ्या ह्यातला आहे तर बघ घर तुम्ही आता बघ बघताय किती आहे माल, भरपूर माल आहे.
माल लोड आहे.
हा आणि घड जिरले, एकही घड जिरलेला नाही आता हल्ली.
हां, घड का जिरतो ह्याबद्दल आपल्याला शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन करायचं असेल तर तुम्ही काय सांगाल? घड का जिरतात?
म्हणजे घड जिरतात म्हणजे कशामुळं की पोषण पण झाडाला कमी पडते,
पोषण कमी.
हां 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 बरोबर आहे.
ताकद कमी पडते, पोषण म्हणजे ताकदच कमी पडते त्याची.
म्हणजे आता समजा आता एखादं पोलिओ झालेलं जर बाळ असेल, म्हणजे कुपोषित बाळ जर जन्माला आलं तर ते राहणारच नाही हो सर, त्याला काय जर प्रयोग केले.
हा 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 राहणार नाही, जास्त दिवस जगणार नाही, त्यामुळेच घड जिरते ते.
हां, म्हणजे जर त्याला काम करायचं असेल तर त्याला गर्भाशयातच काम केलं पाहिजे.
हा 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 गर्भाशयातच त्याला स्ट्रॉंग केलं पाहिजे झाडाला.
म्हणजे खरड छाटणीला जर काम केलं हां तर ते घड कूज म्हणा किंवा घड जिरणे म्हणा ह्या समस्या येत नाहीत.
येत नाहीत.
सर एवढा माल लोड आहे सर की आणि मण्यांची संख्या जर बघायला गेलो तर चांगले आहे, आणि साईज जर बघायला गेलो सर एकसारखी आहे.
चांगले भरपूर आहे बघा, बघा तुम्ही. होय, साईज चांगली आहे.
मनी वरचा मनी बघा सर, खालचा मनी बघा,
होय होय, बघा की आता हे किती मोठा घड आहे.
एवढा मोठा सर. लांबीला किती असेल जर हात लावा बरं सर, जवळजवळ एक फूट आहे की नाही, एवढा लांब मनी घड आहे सर.
होय होय, एक फूट आहे.
आणि हे जी मण्यांची साईज संख्या
होय, सं- संख्या भरपूर आहे.
हे ह्याचं हे- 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 आता हे हे खाली
साईज बघा सर, हे कुठं आलंय बघा सर,
हा
मा- म्हणजे खोडाला खोडाला आलेला आहे
माया नाही कुठं आलंय हे?
हा
<laughs> अगदी हा
आणि काडीला दोन आहेत, काडीला दोन घड आहेत, पण तुम्हाला मम्मीचा किंवा सुकवा किंवा काय दोन असून सुद्धा
काय नाही.
बघा हे
हा
हा खोडाला घड
खोडाला, हे खोडाला काडी आलेली तयार, ती पक्व होऊन ह्याला दोन घड
हा
आणि दोन घड असून सुद्धा काडी शेवटपर्यंत पिकत चालली आहे,
आहेत,
होय होय होय
पूर्ण शेवटपर्यंत पिकत चालली आहे.
पूर्ण
होय
म्हणजे याला किती म्हणजे ताकद असेल याची.
पक्व झाले. बघा हे सर, विशेष म्हणजे काय आहे, घडाची सुद्धा काडी पिकलेली आहे.
हा हा हा
बघा हे
हा काडी हा
झाडाची काडी पिकलेली आहे, बरोबर, पिकलेली आहे, बरोबर.
घडाची सुद्धा काडी पिकलेली आहे. आणि ही वरच्या वलांड्याची काडी नसून अगदी खोडाला आलेल्या काडीचं हे दोन घड आहे.
हा हा औषध त्याला कमीच बसलंय.
औषध ह्याला सर बसेल का हो?
नाही नाही, वरण पडेल तेवढंच औषध आहे.
हा, म्हणजे द्राक्ष बागेमध्ये हा जर चमत्कार म्हणावा लागेल.
चमत्कार चमत्कार चमत्कार. हा लो वरच्या बाजूला इथून वरच असतं, इथून वरच असतं.
द्राक्ष बागेची ब्लोअर कुठं असतात हो सर? इथून वर असते.
हा हा हा
त्या त्या घडाला एवढ्या खाली असते, जमिनीपासून माझ्या किती फुटावर असेल जरा हात लावा बरं खालनं,
अर्ध्या फुटावर एक वितीवर.
एक वीत आणि चार बोट आहे, एक एक
हा हा
म्हणजे एक फुटावर आहे.
फुटावर आहे.
हा
ह्या घडाला सर औषध बसलं असेल का हो?
नाही बसत,
नाही नाही हा.
हा, मग ते त्याला दावणी बुरी त्या
नाही बसत
नाही
पानाला
कुठं म्हणजे नुसतं
काय सुद्धा नाही,
तर कुठं आली का?
असं धुरळा गेल्यागत काय गेला असेल तेवढाच
दावणी नाही, तेवढं तेवढं.
म्हणजे नैवेद्य म्हणतात, <laughs>
नैवेद्य.
हा
नैवेद्य बसला असेल त्याला, त्याला
हा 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 नैवेद्य बसला एवढाच,
नैवेद्य बसला नाही
पोटाला मिळालेलं नाही.
काही नाही काही नाही काय.
नाही.
म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला हे शिकायला पाहिजे सर की पोषणाचा रोल किती टक्के असेल हो,
हा. नव्वद टक्के पोषणाचाच रोल आहे.
आहे की नाही?
हा हा.
म्हणजे दहा टक्के फक्त हा वातावरणाचा रोल आहे.
वातावरणाचा ना आपल्या औषधाचा रोल.
एक जरा इकडे
हा.
फवारणीचे प्रमाण किती?
कमी झाले बरंच. म्हणजे हे पोषण झाल्यामुळे झाडात ताकद असल्यामुळं फवारण्या एकाड एक दिवसच घेतलेले आहेत मी.
बर, सुरुवातीला सुद्धा.
हा, सुरुवातीपासून एकाड एक दिवसच फवारणी घेतलेली आहे.
बर, अगोदर फवारणी किती व्हायची
अगोदर रोज फवारणी व्हायची.
दररोज?
होय.
काय समस्या यायच्या हो?
नाही, दिस ताकद कमी असल्यामुळे एक नाही, आणि त्या केमिकलच्या वापरामुळं रोग जास्त व्हायचे.
हम्म. हम्म. केमिकल, बरेच शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय द्राक्षी होऊ शकत नाही. तुम्ही जर म्हणता केमिकलमुळे रोग येतात येतात, खरं आहे खोटं आहे?
हा, रोग जास्त येतात. हो हो हा, बरोबर.
म्हणजे हे रोग हा अस्तित्वात नाही, हा पोषणाचा अभाव आहे.
नाही, अभाव आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे पोषण जर कमी पडलं तर हा रोग हा येणारच आहे.
शंभर टक्के येणार.
खरं आहे खोटं आहे सर?
हो, शंभर टक्के.
म्हणजे हे द्राक्ष शेतकऱ्यांना सर कळून सुद्धा शेतकरी फवारणीवर जास्त खर्च करतात.
काय त्यांचे म्हणजे काय सवय लागलेली आहे की बाबा आपण ते घातल्याशिवाय ते येणारच नाही. त्यांनी वापरून बघितल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय त्यांना कळणार नाही. आणि अनुभव घ्यायलाच पाहिजे त्यांनी, वापरून अनुभव घ्यायला पाहिजे.
बर बर. आता आपण सर तुम्ही अठरा वर्ष एवढे केमिकल प्रॅक्टिस केली आणि एकदम वैदिकडे कसं का वळाला? तुम्हाला अशी भीती वाटली नाही का हो?
नाही नाही नाही.
टोटल किती एकर क्षेत्र आपले द्राक्ष शेती?
आपलं एक आठ नऊ एकर क्षेत्र आहे इथं.
आठ ते नऊ एकर.
हो हो.
सुरुवात किती एकराला केली?
एक एकरलाच केली.
एक एकराला केली.
हो.
आणि आता किती एकराला वापरतोय आपण?
सगळ्याला वापरतोय, आठ एकरला वापरतो सगळ्या.
आठच्या आठ एकराला सगळं एस सी टी वैदिकचा वापर चालू आहे.
हो हो, सगळे एस सी टी वैदिक वापरले.
बर, आता व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आणि प्लॉट बघणाऱ्याची?
नाही नाही, प्लॉट व्यापाऱ्यांनी बघितल्या बघितल्या लगेच पसंत करून ठरवलं लगेच. म्हणजे काय अडचण नाही. म्हणजे पुढे सुद्धा गेले नाही, एक दोन तीन ओपो बघितला पुढं, म्हणजे जायची गरज नाही म्हटले, काय बघितल्यावर कळते. पुढे सुद्धा गेले नाहीत लगेच म्हटले.
म्हणजे किती झाडं बघितली असतील पहिली?
पहिले एक दहा पंधरा झाडच बघितली, तेवढीच बघितली.
म्हणजे नुकतं बागेत एंट्री केली आणि बागेचा सौदा झाला असं सर आपल्या वीस वर्षाच्या कारकिर्दीत कधी झालं का?
हा, सौदा झाला. नाही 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 नाही, पुढे आले सुद्धा नाहीत की आता साडे सोळाशे झाड आहेत या प्लॉटमध्ये, तर एक पंधरा वीस झाडं बघितली असतील पुढं, बघितल्यावर लगेच सौदा केला त्याने.
हां हां सौदा झाला.
हो हो
सर द्राक्ष बागायतदार व्यापारी जर असतील तर बाग माळ्यांना काय करतात तो प्रत्येक लाईन आणि लाईन फिरून बघतात,
संपूर्ण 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 फिरतात, कारण चारी कोपरे सारखे नसते, त्यामुळे ते बघितल्याशिवाय घेतच नाहीत.
सो सगळे पूर्ण बघितले नसतेत, माहीत असते. घेत नाही, घेत
घेत नाहीत.
नाही घेत.
आणि त्याला किती कारणं सांगतात तो त्यांना?
संपूर्ण बघ, पूर्ण बाग ते लगेच सुकवा आहे, मम्मी आहे, ते लूजच पडायला लागले,
हां
पडायला.
तिकडच्या बा इकडे जरा तुमचं चांगलं दिसतंय, तिकडच्या बाजूला डल आहे,
हां
हा,
हे सगळे कारण सांगून पाच पंचवीस रुपये दर कमी करायचे
कमी करते तो.
कमी करून
हे असतात.
हा,
देतात.
पण ह्यात कसं आहे, आता आपण सुद्धा त्याकडनं आलो, जरा कमी हजार फूट असली,
होय, लांबीला
हो हो,
हजार फुटाला पण जास्तच आहे,
भरपूर आहे प्लॉट. हां
जास्त आहे.
पण तिथनं आलो तरी पण सगळा माल एकसारखाच, कुठं तुम्हाला सुकवा दिसला नाही का,
हां
काय नाही.
कुठं काय मम्मी घाण झालेली दिसत नाही, बघल तो घड सगळा एकसारखा
हां एकसारखा एकसारखा आहे.
हा, सारखं.
एकसारखा
हा
आणि उजवा मला एकापेक्षा एक माल येत आहे.
हे एकापेक्षा एक
हा,
तर
फवारणीसाठी फ्रूट चार्जर वापरले, क्रॉप चार्जर वापरले, त्याच्यानंतर आपले energy Booster, size charger वापरले.
size energy.
बर, एनर्जी बुस्टरचा फायदा काय वाटतो सर?
पेस्ट की
आता ह्याचं जर लस्टर बघायला गेलो सर, अगदी जर पावडर लावले.
एनर्जी बुस्टर मुळे नाही स्ट्रेंथ एकदम चांगली आणि फुगवण पण होते त्यानं, आणि आता टवटवीतपणा जो आहे तो राहतोय, स्ट्रेंथ ताकद म्हणा, एनर्जी म्हणजे ताकदच आहे त्यात.
हां हां हा साहेब, तुम्ही आल्यापासून त्या झाडाला हलवताय खरं, त्यातला मनी एक बी पण पडेना, आहे का नाही?
नाही नाही नाही, एनर्जी म्हणजे ताकदच असल्यासारखी आहे त्यात, पानात पण, झाडात पण आणि त्या घडात पण ताकद चांगली आहे.
<laughs> ताकदच आहे त्यात. हां, घडात पण. म्हणजे सगळीकडे ताकद द्यायची असेल तर एस सी टी वैदिकमध्ये सगळे प्रोडक्ट महत्वाचे आहेत.
हो हो, महत्वाचे आहेत, शंभर टक्के मग.
म्हणजे एकच प्रोडक्ट असं नाही की बाबा ह्याच्यामुळे हे होतंय असं नाही, हे असं.
हा नाही नाही,
आणि सगळे प्रोडक्ट एकापेक्षा एक आहेत.
एकापेक्षा एक चांगले प्रोडक्ट आहेत.
साईजसाठी काय केलं हो विशेष सर? साईज एकसारखी आहे.
साईज एकसारखे ते आहे, हेच आपले एस सी टीचं वैदिकच वापरलं होतं आपण सगळं, क्रॉप चार्जर म्हणा, फ्रूट चार्जर, त्यानं साईज चांगली झाली.
हां हां साईज चार्जरचे किती हात झाले हो सर?
साईज चार्जरची तीन हात झाली की.
तीन हात झाले.
हो हो, अं, म्हणजे
कुठल्या स्टेजला झाले?
नव्वद दिवसाच्या पुढे.
शेवटचा स्प्रे झाल्यानंतर, चौथा स्प्रे, हा रिव्हर्सचे स्प्रे झाल्यानंतर मग मारले ते साईज.
म्हणजे रिव्हर्स हात झाल्यानंतर. बर बर जे जेचं प्रमाण वाढलं का कमी झालं काय, त्यात काय बदल झाला का सर?
जे जे प्रमाण कमीच केले यावर्षी जरा.
कमी केले.
हा कमी.
जे कमी केल्यानंतर साईजमध्ये काय बदल झाला असं काय वाटलं का?
नाही नाही नाही,
म्हणजे झाडामध्ये जिब्रेलिक ॲसिड निर्मिती करण्याची ताकद आहे, परंतु त्याला आपण वाव देत नाही.
हा होय होय, वाव देत नाही, बरोबर बरोबर बरोबर.
खरं आहे खोटं आहे? आता तुमचं वजन किती उचलण्याची ताकद आहे हो सर? तुम्ही किती वजन उचलू शकता?
शंभर किलो उचलू शकतो.
उचलू शकतो, आपली ताकद आहे, परंतु आपण उचलतो का?
हा ताकद आहे. नाही, होय बरोबर बरोबर,
तसंच आहे, झाडाची ताकद आहे परंतु त्याला आपण कामाला लावत नाही.
नाही बरोबर बरोबर, नाही बरोबर, शंभर टक्के ओळखले, बरोबर बरोबर, शंभर टक्के.
खरं आहे खोटं आहे? हे सिटी वैदिकने त्याची ताकद ओळखली. खरं आहे खोटं आहे? हां. एस एस एम हे राम सरांनी त्याला एक उपमा दिली की नाश्ता नाश्ता केल्यानंतर माणूस कसं होतो?
हा <laughs> तेवढ्या पण फ्रेश होत, कामाला लागतं.
फ्रेश फ्रेश होतो आणि कामाला लागतो, आहे की नाही?
हा नाही नाही, हो बरोबर
आता थांबायची वेळ नाही आपल्याला, जेवण करायसाठी वेळ लागतो ना थोडा. जेवण करायला कमीत कमी अर्धा तास वेळ लागतो.
लागतो, दहा मिनटं लागते.
नाश्त्यासाठी किती? दहा मिनिटाचा वेळ असतोय. तसं हे काय करतं, दहा मिनिटाच्या कमी वेळामध्ये जास्त स्पीड घेतं आणि तेवढ्या ह्याच्यात त्याला स्पीड देतं जोराला.
हो हो बरोबर
तसंही एस एस एमला राम सरांनी नाश्त्याची उपमा दिलेली आहे की नाही?
बरोबर बरोबर, शंभर टक्के, शंभर शंभर टक्के काम केलेलं आहे, शंभर टक्के काम केलं आहे सर.
त्या स्पीडनं ते काम पण केलेलं आहे त्यानं, आहे की नाही? तर अगोदर सर एका झाडाला ॲव्हरेज किती पडायचं, किती पेटीचं ॲव्हरेज असायचं
ते अडीच पेटी लईत लई तीन पेटी भरतात.
हायेस्ट?
अरे हो हो, अडीच तीन पेटी.
आता तर हायेस्ट आपलं सर पाच पेटी पण गेलं. एका पेटीचा दर किती?
हा हो, सव्वा दोनशे रुपये.
सव्वा दोनशे. दोन पेटी एका झाडाला वाढली म्हणजे एका झाडाला किती रुपये वाढले?
होय, साडेचारशे रुपये वाढले.
वाढले.
होय,
सर आपण झाडाला एका झाडाला साडेचारशे रुपये खर्च केले का हो?
नाही नाही, तेवढे नाही, <laughs> तेवढे कुठले नाही,
केले का? किती खर्च आला असेल अंदाजे टोटल?
तसं काय काढायला पाहिजे.
एकरी एकरी आपण अंदाजे खर्च धरू एस सी टी वैदिकवर, म्हणजे ड्रीप ॲप्लिकेशन.
एस ह्याचा
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय वापरलं ते सांगितलं नाही सर.
ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये सॉईल चार्जर वापरलं होतं, फ्रूट चार्जर पण ड्रिपनं सोडलं होतं आणि मायक्रो चार्जर पण वापरलं होतं.
बरं, सॉईल चार्जरचा वापर. बरं, सॉईल चार्जर किती दिवसात रिपीट असतं?
दहा ते बारा दिवसातनं.
कंटिन्यू चालू आहे.
हा,
म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, मुळी चालू होते आणि अपटेक.
आप मुळी चालू आहे ना, अपटेक चालू राहते कायम कंटिन्यू.
हां, बरेच शेतकरी काय करतात की फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिडचा वापर करतात, भरमसाठ वापर करतात.
ते ना त्यामुळे सोडल्यामुळे काय होते, फॉस्फरिक सल्फ्युरिक ते गांडूळ पण लांब जातात किंवा मरते, त्याने ते जे जीवाणू आहेत ते पण मरतात, कमी होते, कमी कडक होते.
हां हां मित्रकिडींची संख्या संपुष्टात येते, त्यामुळे जमीन सुद्धा कडक होती. आता बघा सर, फॉस्फरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड जे आहे ते मातीवर जर ओतलं तर काय होतो, जमिनीतनं व- धूर म्हणजे
हा फसफसते जाते, होय, धूर
धूर धूर येते धूर.
फसफसते जमीन, म्हणजे जमीन जाळून शेतकरी काय करायला आता उत्पादन घ्यायला लागले.
येते, धूर जळतेच ते. हा, या लागले.
किती दिवस उत्पादन निघेल साहेब?
थोडे दिवस निघणार हो.
एक दिवस निघेल, चार वर्ष निघेल, दहा वर्ष निघेल.
आणि या तीन दोन तीन वर्षात का नाही द्राक्ष बागेत समस्या हेच या लागल्यात.
हा हा.
लोक वन रूटवर पाच पाच सहा सहा हजार पेटी माल काढत होते वन रूटवर,
वन रोडवर.
होय होय होय.
वन रूटवर. मग आपण तर आता जंगली लावली, जंगली आणली, सगळं आणलं,
हा,
होय.
ब्लोअर आणलं, सगळं केलंय.
हम्म.
पण आधुनिक शेती इतकी आधुनिक केली की म्हणजे हा एक एकर बाग फवारायचे,
आधुनिक झालो सगळं आपण. अहो चाळीस लिटर मध्ये एक एकर बाग फवारणी व्हायला लागली.
फवारते, होय होय.
हे सगळं उपद्व्याप केलं शेतकऱ्यांनी.
हा
हा.
पण माल सहा हजार पाच हजारावरनं बाराशे पंधराशे अठराशे, मग आपण नेमकी शेतीत साध्य काय केलं
शे दोन हजार. काय केलं?
हा म्हणजे आपण प्रगतीकडे गेलो का अधोगतीकडे गेलो?
का अधोगतीकडे आलो?
अधोगतीकडे गेलो, बरोबर.
हा
म्हणजे ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी पण समजून घेतल्या पाहिजे की आपण पहिली शेती काय करत होतो
हम्म.
हा
आणि आता आपण काय करायला लागलोय.
हा.
म्हणजे जसं इस्रायल आलं तसं अधोगतीकडे गेल्याकच झालं
हा हे
अधोगतीकडे गेलं की बरोबर बरोबर.
शेतीतलं काम.
आहे की नाही?
हा.
आणि इस्रायल खत वापरलेलं सर, इस्रायल खत जरी आपण वापरलं तर
म्हणजे जे साधे आपले शेणखत
हा.
इस्रायलमध्ये हा माल नेऊन द्या, ते घेतात का?
हा.
नाहीत घेत, घेत
नाही नाही नाही.
का बरं घेत नाही? त्यांना माहिती नाही ते आपण विष विकले त्यांना.
पण नाही, ते माल पण टिकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
विष विकलेलं माल ते कम ते देश विष घेईल का स्वतः?
नाही नाही, घेणार नाही.
नाही सर, हे काय आहे? अमृत आहे. आपण समोरच्याला काय देणार आहे
अमृत आहे, बरोबर. हा हा, अमृतच देणार आहे.
सर? अगोदर केमिकल वापरल्यानंतर तुम्ही एक घड मनसोक्त कधी खाल्ला होता का?
नाही नाही.
आता आता माळे अण्णा आल्यापासून व्हिडिओ चालू आहे इकडं, खरं त्यांचं तोंड पण चालू आहे तिकडं.
नाही. उत्पादन म्हणजे उत्पादनामध्ये अं, दीडपट ते दुप्पट वाढ झाली चांगली.
दीडपट ते दुप्पट.
दुप्पट झाले हो.
खर्चामध्ये किती वाढ झाली?
खर्च कमी झाला.
झाला.
हो.
अशी कुठली टेक्नॉलॉजी होती का हो साहेब की खर्च कमी होतोय, उत्पादन वाढतंय?
नाही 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 नाही. असं नाही नाही, दुसरी कुठली टेक्नॉलॉजी नाही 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 नाही.
स्वप्नात तर कधी आलं होतं का? हा
म्हणजे मला पण एवढं वाटलं नव्हतं की बाबा एवढं वजन देईल, एवढं क्वालिटी होईल.
हा
अं, म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट आपल्याला मिळाला यावर्षी.
चांगलं मिळायला लागलेत आहे की नाही?
हो, शंभर टक्के.
इकडे ये.
तर आप, आप या या या
हम्म. हम्म.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
होय. नाही नाही, त्यांनी सर्वांना म्हणजे शेतकऱ्यांना
इकडे इकडे.
हां हां
तर अमृतच दिलेलं आहे. म्हणजे अं, वैदिकच्या माध्यमातून अमृतच दिलेलं आहे.
हां
त्यांना एक नवीन संजीवनी दिलेली आहे की तुम्ही वापरा आणि तुम्ही सधन व्हा.
हां हं.
एवढ्यासाठी मी सगळ्यांना एवढं सगळ्या सगळ्या शेत म्हणजे शेतकऱ्यांना,
आणि नुसतं द्राक्ष शेती नाही सर, आता प्रत्येक
आता ह्या वर्षी तर ऊसातला ह्यो प्रॉब्लेम आहे.
सगळ्या पिकांना.
हां
हा.
सरासरी आता निघल. आता बघा तुम्ही किती लाख टनानं कारखाने घट झालेत.
कारखान
ह्या वर्षी सगळ्यात लेट कारखाना चालू होऊन सगळ्यात लवकर संपलाय,
हो हो हो.
बंद झाले.
हो.
बंद झाला. ते सांगतोय म्हणजे ॲव्हरेजच नाही उसाला.
का बरं बंद झाले?
तीस टन पस्तीस टन, शंभरात पाच शेतकरी गावतात की माझं सत्तर टन गेले, ऐंशी टन गेले.
हम्म. हो हो.
किती?
हा.
शंभरात
शंभरात आठ ते दहा शेतकरी, दहा टक्क्यावर आले शेतकरी की सत्तर ऐंशी टन वाले,
दहा, म्हणजे दहा टक्क्यावर आलेत ग. बर,
येईल.
आणि बाकीचे आहेत ती पंचवीस टन तीस टन चाळीस टन, म्हणजे लय झाली म्हणतात बस.
हम्म.
म्हणजे मातीवर कोण लक्ष द्यायला तयार नाही
नाही
नाही तयार नाही तयार नाही.
साहेब.
नाही नाही, फक्त
मातीवर जो पण लक्ष देत नाही तो पण आरोग्य ते आपले हे स- उत्पादन सुधारणार नाही.
सुधार अजिबात सुधारणार नाही.
खरं खोटं आहे?
हा, बरोबर बरोबर.
हा, तर तर तुम्ही मार्गदर्शन करा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एक सर.
पंच्याण्णव बावन्न झिरो पाच एकोणचाळीस चौऱ्याण्णव.
हां, Okay sir.
हां,
सर मायाना नमस्ते, तुम्ही तासगाव तालुक्याचं नेतृत्व करता, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. हो, बाळासो माळी.
हां,
मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा एकोणतीस सत्याऐंशी सत्तावीस.
ओके. आता हे सर घड बघा, ह्याचं वजन काय वाटतंय तुम्हाला,
अर्धा किलो पाऊण किलोच्या आसपास.
काय आ, पाऊण किलोच्या आसपास घड आहे
आहे की नाही?
हो हो
पाऊण किलो.
आता ह्यो घड इथं बघतोय सर, इथं पूर्ण ऊन आलेलं आहे.
होय,
हो,
ऊन आल्यानंतर द्राक्ष बागेला काय होते हो? उकड्या व्हायला पाहिजे होता,
एका साईड हो उकडे व्हायला पाहिजे, एका साईडने सनबर्निंग होते.
सन बर्निंग व्हायला पाहिजे.
हा,
हे बघा, ते अगदी पावडर लावल्यागत पावडर लावल्यागत प्लॉट आहे अगदी, एवढा उन्हात आहे.
वाटते आपल्याला पण पाऊण किलोच्या पण पुढे पडते. हो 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 होय, टेम्परेचर आहे अडतीस चाळीस
किती टेम्परेचर असेल आता?
अडतीसच्या अशा आसपास आहे.
अडतीस ते चाळीस टेम्परेचर आहे सर.
अडतीस चाळीस. हम्म.
त्याला काय झालं, माणूस माणूस जर साहेब उन्हात उभारला तर एका दिवसात काळा पडायला पाहिजे, गोऱ्याचा काळा पडलाच पाहिजे.
काय होय होय होय, पडला पाहिजे, बरोबर पडला पाहिजे.
खरं तू मनी काळा झाला का, मनी करपला का कुठं?
नाही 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 नाही, अहो ताकद आहे हो, स्ट्रेंथ
का बरं? त्यात काय गेले?
घर आहे त्यात सगळे, पाणी
आहे सगळे, गर आहे, ताकद
गर आहे सगळी, त्यात
पाणीच नाही त्यात.
आहे.
पाणीच नाही.
एस सी टी वैदिकची ताकद आहे चांगली.
हीच खरी ताकद आहे.
हो, शंभर टक्के
म्हणजे राम सरांनी जी काही टेक्नॉलॉजी निर्माण केली तर एक शेतकऱ्यासाठी एक वरदानच आहे सर ही, आहे की नाही?
शंभर टक्के चांगली केलेली, वरदान वरदान केलेले.
मी पस्तीस वर्ष कृषी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे.
आता रिटायर्ड.
आता मी कार्यमुक्त झालेलो आहे.
बर
मला कार्यमुक्त होऊन सतरा अठरा वर्षे झालेली आहेत. क्रॉप कटिंग घेण्यासाठी मी जात होतो आणि त्याच्यामधून त्यावरून उत्पन्नाचे अंदाज काढले जात होते.
बर बर.
मी रिटायर झाल्यानंतर
किती वर्षापूर्वी तुम्ही रिटायर झाला सर?
सतरा वर्षे.
सतरा अठरा वर्ष
सतरा वर्षापूर्वी तुम्ही रिटायर झाला. अगोदरची परिस्थिती कशी असायची सर? द्राक्षाची परिस्थिती अगोदरची कशी असायची?
पूर्वीची परिस्थिती हे साधं एम पंचेचाळीस ब्ल्यू कॉपर वगैरे वापरायची, केमिकल सगळी हा
हां हां. किती औषध होती हो त्यावेळेला? बुरशीनाशक हाताच्या बोटावर मोजणे इतकी बुरशीनाशक होती.
बुरशीनाशकं होती. आता काय आहे, बाजारामध्ये भरपूर केमिकल औषधं आलेले आहेत.
हम्म हम्म. डोक्याला केस नाहीत एवढ्या कंपन्याची के आलेले आहेत.
हा एवढी केमिकल औषधं आलेली आहेत आणि त्याचा म्हणावा असा काही प्रादुर्भाव होत नाही द्राक्षावर.
हं. हां
आणि यायचं तसे रोग येतात.
हां
प्रत्येकजण आपापलं प्रॉडक्ट पुढं करतो आणि माझं हे प्रॉडक्ट चांगलं आहे आणि तुमचा रोग बरा होईल म्हणून सांगत असतो, परंतु हे सगळं खोटं, कारण कितीही मारलं तरी कंट्रोलमध्ये येत नाहीत.
हां हं. बर. हां हां. नाही.
आता जी शेती चालू आहे ती सॉईल टेक्नॉलॉजीवर असणारी कृषी अमृत वगैरे जी काही सेंद्रिय वैदिक शे खतं आहेत, औषधं आहेत,
हां. वैदिक वैदिक टेक्नॉलॉजी चालू. बर.
त्याच्यामुळे.
त्याचा वापर चालू आहे.
हां हां
त्याच्यामुळं आपल्या बागेमध्ये जी काही द्राक्षाचे उत्पादन होत आहे ते उत्पादन एकदम सरस आणि काढणीपर्यंत ताजं तवानं राहते.
हां हां
कुठल्याही प्रकारचा मणी मुरगाळत नाही, सुकत नाही, काहीही नाही आणि शेवटपर्यंत माल मार्केटला चांगल्या पद्धतीने जातो.
हां. जातो त्यातला.
अगोदर झाडांची क्वालिटी कशी असायची?
ते गाणं माहिती आहे का तुम्हाला,
कुठलं?
काश्मीर की कली पिक्चरमध्ये काय, क्या तारीफ करू उसकी जिसने बनाया, हा, तर ती तशापैकी पद्धत आहे.
हां, क्या ता हां बर क्या <laughs> बर म्हणजे ही तारीफ करेल एवढं थोडं आहे.
थोडा आहे.
बनवणाऱ्याच आमची नव, द्राक्षे बनवणाऱ्याचं किती तारीफ करेल तेवढं थोडं आहे.
हां, बनवणाऱ्यांचं थोडं आहे.
हा
बर, म्हणजे ह्याला तयार केलंय तेवढी तारीफ करावी तेवढी थोडे.
म्हणजे हे राम सरांनी जे काय तयार केलंय.
हा
आता हे सर वैदिक टेक्नॉलॉजी आपण द्राक्षे तयार केली, ह्याच्या अगोदरची ज्यावेळेला केमिकल शेती, किती वर्षे सरांनी केमिकल शेती केली? अठरा वर्षे केमिकल शेती केली, दोनच वर्षे वैदिक शेती केली.
होय होय.
अगोदरचा माल किती लोड असायचा? तुम्ही सगळा अनुभव आहे ह्या बागेचा. अगोदर माल कसा असायचा हो?
किती माल लोड जरी असला तर त्याच्यामध्ये ममिफिकेशन जादा होत होतं आणि नुकसानही जादा होत होतं आणि त्याला खर्चही जास्त येत होता, कारण तेवढा माल सांभाळायचा म्हटला की औषध पाणी त्या प्रमाणात लागत होतं जास्त.
हां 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 बरं, औषध मारून सुद्धा ते शेवट पण राहत होतं का?
नाही, शेवट ते मरगळलेली स्थिती असायची त्याची आणि द्राक्षे हे शेवटाला पर्यंत जात नव्हती मार्केटला, त्यामुळं मार्केटला सुद्धा ही माल चांगला.
हां हां हां. आता बाजारभाव कधी मिळतो साहेब माहिती आहे का? ज्यावेळेला किपिंग क्वालिटी चांगली असेल, ज्यावेळेला गोडी चांगली असेल, त्याला गर चांगला असेल तर ती. म्हणजे आता ह्याची जर किपिंग क्वालिटी बघायला गेलो तर साता समुद्रापार पाठव पोचवायची ताकद ह्यात
होय, जाते इंग्लंडला जाते विमान.
शंभर टक्के.
जायलाच पाहिजे साहेब.
हम्म
माल कसा येऊ, अगदी काचेगत, काचेच्या पेटीत ठेवल्यागत माल आहे, आहे का नाही?
हम्म.
असा माल जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर पिकवला तर काय वाटतंय तुम्हाला सर?
काय तुम्ही जर शेतकऱ्याचं प्रबोधन चांगल्या पद्धतीने केलं तर तुमच्या वैदिक शेतीमध्ये शेतकऱ्यांची संख्या वाढेल आणि मालाची प्रतही वाढेल, चांगल्या पद्धतीने माल तयार होईल.
हां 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 हं.
परंतु प्रबोधन करणं महत्त्वाचं आहे.
बर
काय तुमची जेवढी पब्लिसिटी होईल तेवढं लोक या या औषधांचा अंगीकार करतील.
बर
पब्लिसिटी महत्त्वाची आहे.
पब्लिसिटी महत्त्वाची. आता जर सरांनी बघितलं की दोन वर्ष झाले सर वापरत आहेत, आहे का नाही, तर रिझल्ट तर खूप छान येतोय आणि व्यापाऱ्यांची प्रतिसाद आता त्यांनी सांगितले की अनुभव सांगितले की व्यापारी पूर्ण बाग फिरून बघितलेले नाही, पहिल्या लाईनीत आले सहा ते सातच झाडं बघितली, त्यांनी सौदा केला. Okay, thank you, best of luck sir.